News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
कचऱ्याच्या दुर्गंधीने प्रभाग 6 त्रस्त, मनीषा बारस्कर काळे संतप्त. कचरा नाही उचलला तर पालिकेत टाकू. प्रभाग क्रमांक 6 मधील माजी नगरसेविका मनीषा बारस्कर काळे यांचा संताप उफाळला आहे. परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून झाडू कामगारच नसल्याने कचऱ्याचे डोंगर दिवसेंदिवस वाढत आहेत. कित्येक पोलवरील लाईट बंद असून याची कुणीही दखल घेत नसल्याचा त्यांचा आरोप आहे. 15 ते 20 दिवस झाले तरी घंटागाडी न आल्याने परिस्थिती बिकट झाली आहे. केअरटेकरला फोन केला तरी एक दिवस गाडी येते आणि मग पुन्हा 8 दिवस गायब. अशा प्रकारे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्यात हा कचरा ओला होऊन सडत असून परिसरात दुर्गंधीचा फैलाव झाला आहे. डेंग्यू मलेरियाचा धोका वाढला असून लहान मुलांच्या आरोग्यावर संकट ओढावण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पालिका जबाबदारी घेणार का? लवकर कारवाई केली नाही तर आम्ही हा कचरा थेट पालिकेच्या आवारात टाकू, असा थेट इशारा माजी नगरसेविका मनीषा बारस्कर काळे यांनी दिला आहे.
मी मनीषा बारस्कर काळे, प्रभाग क्रमांक 6 मधून शाहूनगरमधून तक्रार मांडते आयुक्तांकडे. आमच्या भागामध्ये मागचे 15 दिवस गाडी नव्हती. गाडी 15 दिवसानंतर ज्यावेळेस आम्ही खूप केअरटेकरला फोन केले त्यावेळेस कुठे गाडी आली, त्यानंतर पुन्हा आठवडाभर गॅप घेतात मग. आणि आता पाऊस चालू आहे, पावसात सगळा कचरा सडतो, वास येतो, डास होतात. जर आता या डासांमुळे डेंग्यू मलेरिया झाला तर त्याला जबाबदार कोण? पालिका याची दखल घेणार का? पालिका ही जबाबदारी घेणार का? जर कोणी आजारी पडले नागरिक तर सगळ्या लेडीज सगळ्या तक्रार करतात आणि 8 दिवस झाले आम्ही ज्यावेळेस तक्रार करतो त्यावेळेस गाडी येते, त्यानंतर परत 8 दिवस जोपर्यंत आम्ही केअरटेकरला SIला फोन करत नाही, बोलत नाही, तोपर्यंत गाडी येत नाही. आणि सगळीकडे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. आणि गेल्या जवळपास कित्येक वर्षांपासून इथं झाडू कामगार नाहीत, लाईट पोलवरच्या कितीतरी लाईट बंद आहेत. याची जबाबदारी कोण घेणार? इथे कधीही नगरसेवक कोणी फिरकत नाही. आयुक्तांनी याची दखल घ्यावी अशी आमची इच्छा आहे. सगळ्या लेडीज त्रस्त आहेत, नाही तर सगळा कचरा मंगळवारपर्यंत आम्ही आयुक्तांच्या दालनामध्ये कचरा आणणार आहे सगळा, मग त्याची सगळी सर्वस्वी जबाबदारी पालिकेवर राहणार.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.